या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
डिसेंट फाउंडेशन व सारथ्य फाउंडेशन जुन्नर पुणे यांच्या सहकार्यानं R Jhunjhunwala Shankar Eye Hospital Panvel Mumbai यांच्यातर्फे ओतूर या ठिकाणी रविवार दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दोन या वेळेमध्ये जीवन शिक्षण मंदिर ओतूर नंबर दोन मुलींची शाळा या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. ओतूर येथे हे तिसरं आरोग्य शिबिर असून जनतेचा प्रचंड प्रतिसाद मिळाला असून आजच्या शिबिरात एकूण एकशे सत्याहत्तर ज्येष्ठांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. त्यापैकी छप्पन्न व्यक्तींना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथे पाठवण्यात आल्याची माहिती डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी दिली आहे. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी डिसेंट फाउंडेशन व सारथ्य फाउंडेशनचे सर्वश्री शिरीष डुमरे, अवधूत शिंगोटे, सचिन गाढवे, निलेश वारुळे, अक्षय गावडे, सागर गाढवे, विशाल नलावडे, दत्ता पवार, प्रमोद बोडके, योगेश वाकचौरे, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्वश्री दिलीप घोलप, मालद जाधव, दत्तात्रय डुमरे, पांडुरंग अहिनवे, वसंत आप्पा डुमरे, विलास सुतार, सचिव रा ज्ञात डुमरे व मुक्ता महिला ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षा श्रीमती सुनंदा डुमरे, भामिनी तांबे यांनी सहकार्य केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, ओतूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.